देशी पियो देश की, मैया चुदो विदेश की.
नाद आहे बाई नाद.
नाद नाही करायचा पाहुणा, नाद नाही करायचा, रश करायचा. बरे रश रश करूया. चला रे भावानो. ए झालं का बे? हे गोळा केला का? चिवडा, लाडू, करंजा, बुंद्या.
I got supplies.
चला चला रश करूया.
चला चला. एक गन घेतो फक्त मी.
फिजा रंगीन आदा रंगीन. कुठं आहे? कुठं कुठं जायचं हनीमूनला पाहुणं? कुठं कुठं जायचं हनीमूनला? ಸಂಗಾದಿ ನೀನು ದೂರಾದ ಮೇಲೆ ಬಾಳಿಂದ ತಿಮ್ಮಾಗಿದೆ.
अंक्या चला बे.
चला चला चला.
अंक्या चलो हम मार चोद देंगे इनकी.
पत्ता बोल, पत्ता पत्ता बोल, किधर जाने का बरे? रश करता हो का बरे लुटता होच. अरे नवनीत नवनीत नवनीत.
अरे रे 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 ऑफलाईन.
ए आला बे, आला थांब.
नवनीत.
ऑफलाईन गेला तो.
नवनीत किधर है भाई?
Marked a location.
आप्पा तुझं तुमचं भावके.
अंक्या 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 थांबतो.
आप्पा तुमचं भावकी, आप्पा तुमचं भावकी आलं बघ. मार मार आप्पा, तुमचं भावकी आलं, मार. अरे आप्पा भावकी काय झालं?
अरे मारलं रे मला, मारलं रे मला. अरे मारलं रे मला त्यानं.
अरे कोण आहे? अर्जुन दास.
कटकट कटकट. त्याला मारून मला त्यानं.
कोण? नोबरा भाई.
Awesome.
अरे नोबरा भाई.
Awesome.
मला रिकॉल करा.
ए अंक्या तो.
कॉईन नाही त्याच्या कॉईन.
ए अंक्या अंक्या.
हा बोल भाई.
इथं हो माय बघ. ए M24.
हा M24 नको बे, सगळे डेंजर माझ्याकडे गण आता. त्याला रिकॉल करा बे. गाडीला बघ, गाडीला गाडीला. चल आत, आत चल, आत चल, आत चल.
गाडी आली, गाडी आली. हा तू आता मी लवकर मेलो बाबा, ऐकून कसं होईल हो, कसं नाही काही कळत नाही हो.
ए मार, अबे मार, डॅमेज फुल.
अरे पळ बाहेर, तर मारलं.
अबे मार, अबे मार.
अरे बाहेर पळ. अरे पळ बाहेर.
अबे काय चुते पण ते बे, एवढं डॅमेज आहे.
Your teammates can still recall you.
मार म्हणताना मी मेल्यावर मारतो.
रिकॉल करा पैसे.
जाऊ दे. त्याला मार आणि कॉईन जमा, कॉईन घे, coin coin.
Awesome.
आप्या पैशाने Recall कर, आप्या पैशाने रिकॉल कर मला पहिला.
Awesome awesome.
7 रुपयात फक्त, थांब.
पेटी लूट, पेटी लूट. हाय, फक्त माझं पेटी लुटा, माझं पेटी लूट फक्त, माझं फक्त पेटी लुटा तू आप्पा, माझे काहीच लुटू नको तू.
पेटीत असन, पेटीत असन. त्याच्या पेटीत आहे पैसे, आहे त्याच्या पेटीत.
माझ्या पेटीत पैसे बे आप्या.
दोन नंबरच्या पेटीत पैसे.
ए थांब, ए, अंक्या तुझं पेटी पण,
तुला झाले की नाही 20 रुपये? फक्त मला रिकॉल कर.
तुझं पेटी पण लुटलं नाही जाऊन्या.
हां ठीक आहे, ठीक आहे. अर्जुन दासला मी रिकॉल करतो, तुम्हाला रिकॉल कर.
हा.
Thanks.
केलो.
हां
अंक्या इथले 3 किल्ल आहे ते सगळे माहीच आहे ते जाऊन्यानो, काय करायला लागला तुम्ही?
हां,
अरे रिकॉल टावरवर जाय, दोन नंबर रिकॉल टावरवर जाय ना.
हे थांब की गाडी घेऊन जातो, गाडी घेऊन.
बर बर.
तू नको टेन्शन घेऊ भावा,
गाडी घेऊन जाणार.
सगळं करतो, सगळ्यांच्या इच्छेनुसार सगळं करत बसतो, टेन्शन नका घेऊ. फक्त प्लेअर बघा येतील आता इकडं. आलो प्लेअर, प्लेअर आलो बघ, प्लेअर आलो बघ, थांब थांब.
नाही, इकडे नाही येत कोणी.
Help.
ए अंक्या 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 अंक्या, हे मार त्याच्या आईचा पुच्चा
तो वर बसेल, वर बसेल, वर बसेल दगडावर, त्याला मार, त्याला मार. आणि त्याच्या
त्या आईचा पुच्ची ना. हे अंक्या पहिला रिकॉल कर मला.
गाडीत गोळी घाल त्याच्या.
हां
हे अंक्या पहिला मला रिकॉल कर, माझं पेटी लुटू नका प्लीज.
अरे परत. अरे अरे अरे
हे माझं प्लेटी लुटू नको, एक नंबर रिकॉल कर मला, माझं पेटी लुटू नको.
अरे त्याच्यात कॉईन आहे का फायदा?
एक नंबर नवनीत.
दोन नंबर, दोन नंबर त्याच्यात कॉईन असेल त्या वरच्या पेटीत.
हां, 2 मिनिट, 2 मिनिट थांब.
ए अंक्या झवण्या पहिला मला रिकॉल कर, आई घालून सगळं चप्पल बढिया भाई. हे काय व्हायला लागलाय अंक्या, मार की
ए बाबा गोळ्या नाहीत, ए गोळ्याच नाहीत माझ्यापाशी, गोळ्याच.
माझं पेटी लुट.
गोळ्या त्याच्याजवळ.
Thanks.
ए यार तू रिकॉलवर जाय, 3 नंबर रिकॉलवर जाय. मला बी येऊ दे ना.
थांब यांच्या आईला हे पलतो आलो, थांब भाई, आ गया तेरा भाई.
अरे त्या वरच्या याच्यात कॉईन मध्ये असन रे कॉईन. मला रिकॉल करा रे, मला कस तरी व्हायला इकडे.
थांबा भाऊ, तुला रिकॉल करतो.
अरे इकडे नाही, इकडे नाही. ए दादा, अरे तू काय ड्रॉप वर चालला काय? 2 नंबर, 2 नंबर.
अयो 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 अयो.
नाही नाही, जाऊन. ए, गाडी लागली मागे, गाडी लागली मागे.
थांब, माझ्या प्लेअरकडनं तू त्यांना.
थांब, ते गाडी पाय पहिलं माग, गाडी पाय. हा गाडी तुझ्याच माग.
आपल्या प्लेअरला बघ.
तो बंद आहे वर. 2 नंबर, 2 नंबर वर चला, दोन वर चला, वर चला. उतरून आण त्याला, उतरून आण.
Help.
घाल, झोपून आणतो का? झोपून आणतो का? घाल त्याच्या मागून.
नाही नाही, जात नाही तो.
ते अंक्या हिता बघ बे, ह्याच्या आईचा पुत्ता ह्याच्या. आणि हे गाडी कार काढा बघ हा. ते अंक्या पहिला मला रिवाइव दे. हा अंक्या अंक्या अंक्या, ते अंक्या पहिला रिवाइव दे मला.
थांब, माझ्या मागे प्लेअर आहे, माझ्या मागे प्लेअर आहे बे.
अरे
अबे यार.